नमस्कार मैत्रिणींनो, आणि आजकालच्या मुलांना ना रोज रोज त्याच त्याच भाज्या नको असतात. म्हणजे असंच आपण अंडा मसाला बनवतो पण तोच तोच सारखा नका असतो. मग आपण आज त्यांच्यासाठी खास घेऊन आलो आहे अफगाणी अंडा मसाला. रेसिपी नक्की ट्राय करा आणि पहिल्यांदा जर माझ्या चॅनलवरती आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि इथं त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि पहिल्यांदा आपण त्याचा मसाला बनवतो आहे. तर मी इथं थोडासा कांदा घातलेला आहे, म्हणजे एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, त्याला हलकंसं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आता आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून घेऊयात आणि थोडेसे काजू पण घालून घ्यायचे आहेत याच्यामध्ये, की ज्याच्यामुळं आपल्या अंडा मसाल्याला इतकी छान टेस्ट येते. आणि थंड झाल्यानंतर हा मसाला आपण मिक्सर जारमधून एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी आपण कोथिंबीरसुद्धा घालून घेऊयात. आणि इथं मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता परत आपण इथं पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये परत थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपण अंडी आता फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता की मी अंडी कशी उभी चिरून घेतलेली आहेत. तर हा अंडा मसाला मी फक्त दोनच लोकांसाठी बनवते, त्याच्यामुळं मी इथं अंडी कमी घेतलेली आहेत. आणि अंडी फ्राय करत असताना त्याच्यामध्ये आपण थोडंसं हळद, मीठ आणि लाल तिखट पण घातलेलं आहे. असा पॅन घ्यायचा म्हणजे अंडी खाली चिटकत नाहीत. तर अशा प्रकारे आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे आलटून पालटून. तर तुम्ही इथं बघू शकता आपण कशा प्रकारे इथं फ्राय करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण अंडी फ्राय करून घेतली तर मसाल्यामध्ये अजिबात अंडी म्हणजे तुटत नाहीत. परत आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून थोडंसं जिरं, लवंग, दालचीन आणि तमालपत्र टाकून घ्यायचं आहे. हा मसाला थोडासा भाजला की त्याच्यामध्ये आपण जी अंडा मसाल्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालून घेऊया आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत याला फ्राय करून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता आपण कशा प्रकारे फ्राय केलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपण एक चमचाभर गरम मसाला घालून घेऊया आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद, मीठ आणि लाल तिखटसुद्धा घालून घेणार आहोत. लाल तिखट आपण बेतानच घालणार आहोत कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे याच्यामध्ये. आणि परत याला तेल सुटेपर्यंत मस्त असं फ्राय करून घेऊया.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना खूपच आवडेल अशी रेसिपी आहे, एकदम जबरदस्त. तुम्ही याच्यामध्ये दहीसुद्धा घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. बघा आता आपला मसाला, अफगाणी मसाला कशा प्रकारे एकदम तेल सुटेपर्यंत छान असा मी फ्राय करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊया आणि याला एक 5 मिनटं झाकून छान असं शिजू द्यायचं आहे. आता 5 मिनटानंतर बघू शकता मस्त असा आपला मसाला शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे याला तरी वगैरे आलेली आहे आणि एकदम मस्त. तर याच्यामध्ये आता आपण अंडी घालून घेऊया, जी आपण फ्राय करून ठेवलेली आहेत. आणि अंडी घातल्यानंतर परत एकदा हलवून घेऊया. चपाती आणि भाकरीबरोबर मस्तच लागते ही रेसिपी. मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.